द्वारकाधीशांना म्हणते, द्वारकाधीशा देवा जरा सांभाळून, सुदामदेव जरा अशक्त झालेले आहेत, म्हणून रुक्मिणी आईसाहेब सावध करतायत. देवाने मोठं स्वागत केलेलं आहे. द्वारकाधीशांनी आज सुदाम देवाचं पूजन केलेलं आहे. इथपर्यंतची कथा आज विराम घेते. उद्या भगवान बालकृष्णाच्या अन्य द्वारकाधीशांच्या अन्य विवाहांच्या कथा होतील. सुदाम देवाचं चरित्रही थोडक्यामध्ये उद्या होईल. त्याच्यानंतर परीक्षिती राजाचा मोक्ष उद्या कथेचा सातवा दिवस आहे. उद्या आपल्या या सोहळ्याची सांगता आहे, सातवा दिवस आहे, म्हणून उद्या सांगतेची कथा श्रवण करण्याकरता सात दिवस, उद्या सातवा दिवस आहे. सहा दिवस जे आपण कथा ऐकलेली आहे त्या सर्व कथेचं सार उद्या आपल्याला ऐकायला मिळणार आहे. सात दिवस ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी उद्या यायचं. सहा सहा दिवस ज्यांनी ऐकलेलं आहे त्यांना जे फळ आहे तेच सातव्या दिवशी जे ऐकायला येतील त्यांनाही प्राप्त होणार आहे. म्हणून न चुकता बहुसंख्येनं उद्या सर्वांनी कथेसाठी उपस्थित राहायचे. उद्याची जी कथेची वेळ आहे ती सकाळी असणार आहे, उद्या दुपारी कथा नाहीये. हं? उद्या सातवा दिवस समारोपाची कथा आहे आणि उद्या सकाळी किती वाजता सांगायचं सगळ्यांच्या विचाराने? उमाताई सकाळी किती वाजता? सात वाजता, आठ वाजता? पहाटे किती वाजता उठतात झोपेतून त्याच्यावर ठरवू ना. अकरा वाजेपर्यंत कथा संपली पाहिजे. मग किती वाजता सुरू करायची तुम्ही सांगा. दोन तास दीड तास कथा होणार आहे सकाळी उद्या, दीड तासापेक्षा जास्त. हा नाही नाही, जसं आपण करेक्ट टाइम सांगत होतो दोन आणि दोनला सुरू करत होतो, तसं उद्या सुद्धा जो टाइम ठरला, वेळ ठरली की ठरली. हा सावंत सर, नऊची वेळ द्यायची का? सर्वांना मान्य आहे ना? हा हा नऊ ते साडे दहा कथा होईल आणि कथा साडे दहाला विराम घेईल आणि अकरा ते साडेबारा या वेळेत कीर्तन होईल. म्हणजे एक वाजेपर्यंत सर्व पूर्ण होईल. हा
काय नाही नाही कीर्तन कीर्तन
मिरवणूक कीर्तनाच्या आधी का कीर्तन झाल्यावर कसं करायचं? कीर्तनाच्या आधी ना?
काय?
मग मिरवणुकीसाठी मग कथेला येतानाच मातांनी ते कलश आधी जे काय आणायचं असेल पताका वगैरे सर्व नऊ वाजता घेऊन यायचं.
महाराज.
मंडळींना या ठिकाणी उपस्थित राहायचंय ग्रंथ मिरवणुकीसाठी. आणि नऊ वाजता कथा सुरू होईल, साडे दहाला कथा विराम घेईल, अकरा ते साडेबारा कीर्तन होईल आणि एक वाजता प्रसाद होईल.
चला आरती.
मला मला वाटतं प्रसाद एक वाजता म्हणण्यापेक्षा दहा वाजता म्हणायला पाहिजे होतं, कारण प्रसादाला आवर्जून उपस्थित राहायचं सांगायचंय ना आपल्याला. असो, चला आता देवाचं लग्न झालेलं आहे. देवाच्या लग्नासाठी आहेर जे घेऊन आलेले आहेत ते आहेर या ठिकाणी स्वीकारले जातील. आहेर घेऊन यायचं. हा, नाव लवकर लवकर चला.
चला लवकर.
त्याच्यानंतर जे काही प्रमुख पाहुणे आलेले आहेत दोन दोन मिनिट आपलं मनोगत व्यक्त करतील. नाही नाही, चला आहेर कोणाचं पटपट घेऊन या बरं.
चला चला चला
कंसे काका किती पुकारू? रॅक पुकारायचं की कपाट पुकारायचं की दिवाण, sofa set, dining table.
चला आहेर.
Shantabai Taklikar यांनी एक्कावन्न रुपये आहेर दिलेला आहे. त्यांना भगवान परमात्म्याचा आशीर्वाद. धन्यवाद.
धन्यवाद.
चला बरं पटपट.